रेडी.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी, भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आदरणीय केशवजी रवीजी अनासपुरे पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. मी सर्व पत्रकार मित्रांचं या पत्रकार परिषदेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नमस्कार. आपणा सर्वांना खरं तर याची कल्पनाही आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीने वंदे मातरम या राष्ट्रगानाला खरं तर सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरच्या त्या दशकामध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी हे गीत एका आनंद मठ या कादंबरीतून प्रकाशित केलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत राष्ट्रगान म्हणून काँग्रेसच्या एका अधिवेशनामध्ये ते गायलं आणि तेव्हापासून स्वातंत्र्य संग्रामामध्ये प्रत्येक स्वातंत्र्य सैनिक असेल, प्रत्येक क्रांतिकारक असेल, यांनी प्रत्येकाने या गीताला आणि या गीताचं ते भाव जेव्हा तुम्ही आम्ही सर्वजण पाहता तेव्हा आपल्या अंगामध्ये राष्ट्राबद्दल जाज्वल अभिमान निर्माण होतो. देशभक्ती ठासून या संपूर्ण गीतामध्ये आपण भरलेली आहे, हेही आपल्याला याची कल्पना आहे. त्यामुळे या गीताला आणि या राष्ट्रगानाला जवळजवळ दीडशे वर्ष ही पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सात नोव्हेंबर या दिवशी दिल्ली येथे संपूर्ण वंदे मातरम गीत हे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हे एका कार्यक्रमाच्या माध्यमातून एक भव्य असा कार्यक्रम हा दिल्ली येथे आयोजित केला आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशात आणि महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांनी या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. हा विषय सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवणं, ठिकठिकाणी हे गीत जे आहे संपूर्ण वंदे मातरम हे गायलं जाणं, शाळा शाळांमध्ये त्याचे कार्यक्रम करणं आणि सर्व शासकीय कार्यालय असतील या कार्यालयांमध्ये मुख्यमंत्री हे स्वतः सर्व देशभरामधले सर्व मुख्यमंत्री हे तर कार्यक्रम घेणार आहेत, परंतु सर्व जिल्हा जिल्ह्याचं असणारं जे मुख्यालय आहे त्या मुख्यालयांवरती सुद्धा त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या शासकीय कार्यक्रम म्हणून प्रत्येकाने तो करावा अशा पद्धतीचं आपलं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण देशाला विनंती केलेली आहे. त्यामुळे हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आपणही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा हा कार्यक्रमाची असणारी महत्त्व हे पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. पूर्ण देशभरामध्ये दीडशे हे कार्यक्रम करण्याचं सरकारच्या माध्यमातून योजलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या संदर्भात पंधरा हे कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे. मुंबई या भागांमध्ये, मुंबई शहर ज्याला म्हणतो त्यामध्ये पाच कार्यक्रम असणार आहेत आणि त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या महाराष्ट्रातील भागांमध्ये दहा ठिकाणी दहा कार्यक्रम हे होणार आहेत. त्यामुळे हे दहा कार्यक्रम कोणत्या कोणत्या ठिकाणी होणार आहेत त्याची माहिती आपल्या सर्वांसमोर द्यावी यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. Nagpur मधला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय केंद्रीय मंत्री आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय नितीन गडकरीजी हे उपस्थित राहणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचं प्रमुख म्हणून प्रवीण दटकेजी त्या ठिकाणचे आमदार हे असणार आहेत. त्या व्यतिरिक्त अकोला अकोल्यामध्ये जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी हे असणार आहेत आणि त्या ठिकाणी विजय अग्रवाल पूर्व महापौर यांच्याकडे तिथली असणारी जबाबदारी असणार आहे. ठाण्यामधला जो कार्यक्रम आहे तो ठाण्यामधल्या कार्यक्रमाला मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि निरंजन डावखरेजी हे या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहे. त्या व्यतिरिक्त रायगडमध्ये जो कार्यक्रम होणार आहे त्या रायगडमधला जो कार्यक्रम आहे तो आदरणीय त्या कार्यक्रमाला वनमंत्री आदरणीय गणेश नाईकजी हे प्रमुख अतिथी असणार आहेत आणि प्रशांत ठाकूरजी हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. पुण्यामधला कार्यक्रम जो आहे त्या पुण्याच्या कार्यक्रमाला आदरणीय राज्यमंत्री मुरली मोहोळजी हे चंद्रकांत दादा आणि त्याचबरोबर आशिष शेलारजी अशी मंडळी ही या कार्यक्रमाला मुख्य अतिथी आहेत आणि पुनीत जोशी त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस हे त्या ठिकाणी प्रमुख असणार आहेत. अहिल्यानगरमधल्या कार्यक्रमाला आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील हे त्या ठिकाणी प्रमुख अतिथी असतील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील हे त्या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. कराड आणि सातारा याचा एकत्र कार्यक्रम असेल आणि या कार्यक्रमाला त्या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले मंत्री हे त्या ठिकाणी प्रमुख अतिथी असतील आणि अतुल भोसलेजी त्या ठिकाणचे आमदार हे त्या ठिकाणाचे प्रमुख असतील. जळगावमधल्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी गिरीश महाजनजी हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि मंगेश चव्हाणजी हे त्या ठिकाणचे आमदार हे त्या ठिकाणी प्रमुख असणार आहेत. त्या व्यतिरिक्त धुळ्या धुळेमधील जो कार्यक्रम आहे हा धुळेमधल्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी जयकुमार रावलजी असणार आहेत आणि अनुप अग्रवाल धुळ्याचे आमदार हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. छत्रपती संभाजीनगर या कार्यक्रमाला आदरणीय पंकजाताई या प्रमुख अतिथी असतील आणि अतुल सावेजी त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. कुलाबा मुंबई येथील जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी मंगलप्रभात लोढाजी असणार आहेत आणि त्या ठिकाणी शरद चितमकर हे त्या ठिकाणचे कार्यक्रमाचे प्रमुख असतील. मानखुर्दमधला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जे आहेत ते मिहीर कोटेचाजी असतील आणि चंद्रकांत मावळकर हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. अंधेरी पूर्व अंधेरीमध्ये असणारा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आदरणीय मुंबईचे अध्यक्ष व आमदार आदरणीय अमित साटमजी हे त्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी असतील आणि विठ्ठल बंदिरे हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. मालाड पूर्व येथील कार्यक्रमाचे मुख्य अतिथी जे आहेत ते योगेश सागर असणार आहेत आणि विनोद शेलारजी हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असतील. सायनमधील कार्यक्रम जो होणार आहे त्या कार्यक्रमाला आदरणीय प्रसाद लाडजी हे मुख्य अतिथी असतील आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख हे संदीप धाम असे पंधरा पंधरा कार्यक्रम हे सात म्हणजे उद्या सकाळच्या प्रहारा पहिल्या प्रहारामध्ये हे कार्यक्रम दहाच्या नंतरच्या काळामध्ये सर्व ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी संपूर्ण वंदे मातरम असणारं जे राष्ट्रगान आहे त्या राष्ट्रगानाची प्रत आहे ती प्रत तिथे उपस्थित असणाऱ्या सर्व नागरिकांना देण्यात येईल आणि तो पूर्ण सर्वांनी मिळून सामूहिकदृष्ट्या हे वंदे मातरम हे गायचं आहे आणि आपण सर्वांनी हा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं ही आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.
भाऊ, कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
भाऊ, तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की काँग्रेसच्या अधिवेशनामध्येच हे गीत प्रथम गायण्यात आलेलं होतं, मात्र आता समाजवादी पार्टी किंवा काँग्रेसचे आमदार असतील ते अशा प्रकारे वंदे मातरमचं गायन करण्यास विरोध करत आहेत. त्याच्यामध्ये अमीन पटेल असतील, अस्लम शेख असतील किंवा अबू आझमी आणि रईस शेख असतील, कशा प्रकारे त्यांना तुम्ही उत्तर द्याल?
हे खरं तर अशा ज्या प्रवृत्ती असतात त्या प्रवृत्तींना आपण काय म्हणावं, त्यांना उत्तर देणं हे हे उचित नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. आपल्या मनामध्ये राष्ट्राबद्दल, देशाबद्दल अभिमान असला पाहिजे. हे गीत, या गीताचे बोल, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असणारा जो आशय आहे तो जर लक्षात घेतला तर तुमच्या लक्षात येईल की हे गीत ज्या वेळेला म्हटलं जातं त्यावेळेला अंगावरती काठे उभे राहतात, असं हे गीत आहे. त्यामुळे दीडशे वर्ष पूर्ण झालेली आहे, चांगला कार्यक्रम आहे. तर अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये अपशकुन करणाऱ्या लोकांकडे पाहू नये असं मला वाटतं.
पण भाऊ, त्याला जोडून दुसरा प्रश्न घेतो. शाळांमध्ये सुद्धा सर्व ज्या अनुदानित शाळा आहेत तिथे सुद्धा हा कार्यक्रम घ्यावा एकतीस तारखेपासून असंही शासन आदेश होते. लोकशाही मराठीने एक सर्वेक्षण केलं, उर्दू शाळांमध्ये विशेष करून वंदे मातरम गायनास विरोध केला जात आहे. काहींचं तर म्हणणं आमच्यापर्यंत परिपत्रकच आलेलं नाहीये. अशा शाळांवरती सुद्धा कारवाई व्हायची आवश्यकता वाटते का तुम्हाला? अनुदान शासनाचं घेत आहे, मात्र आदेशाचं पालन होत नाही.
खरं तर यामधल्या भावना आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देश एक वेगळ्या दिशेने नेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न हा देशाचे पंतप्रधान सातत्याने करतायत. आपली तरुण पिढी जी आहे या तरुण पिढीच्या मनामनामध्ये राष्ट्राबद्दल एक जाज्वल स्वाभिमान निर्माण झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात सातत्याने तसा प्रयत्न केला जातोय आणि त्यामध्ये काही काही मंडळी जी असतात किंवा काही लोक असतात की ज्यांना असं स्वतःचं मत हे ते चुकीच्या पद्धतीने मांडण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. त्यामुळे अशा मंडळींकडे दुर्लक्ष करणं, कारण ही अशी मंडळी ही हाताच्या बोटावरती मोजण्या एवढीही नसतात, लाखात करोडोमध्ये अशी दोन चार लोकं असतात. त्यामुळे अशा सर्व लोकांकडे मनोरुग्ण आहेत असं समजायचं आणि त्या लोकांकडे दुर्लक्ष करावं.
काल भाजपकडनं एक निवडणूक प्रभारी आणि निवडणूक प्रमुखांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र कुठेतरी मित्र पक्षांनाच टेन्शन देणारी ही यादी दिसते आहे. ठाण्यामध्ये गणेश नाईक यांची जबाबदारी देण्यात आलेली आहे, तर तिकडे पंकजा मुंडेंच्या हाताखाली निवडणूक प्रमुख म्हणून सुरेश धस पाहायला मिळतात. कशा प्रकारे कुठेतरी स्वबळाचा नारा म्हणायचा?
हा समतोल.
एक खरं तर आपण असा प्रश्न विचारता की जो प्रश्न म्हणजे काहीतरी वेगळं काहीतरी भारतीय जनता पार्टी करतं की काय. भारतीय जनता पार्टीमध्ये निवडणूक आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीने निवडणूकला सामोरं जावं, कोणी त्यामध्ये विशेष लक्ष घालावं आणि मग त्यासाठी निवडणुकी जशा घोषणा होतात तसं त्या त्या ठिकाणी कोणी जास्तीचं लक्ष घालावं. सर्व ठिकाणी नेते मंडळी हे लक्ष घालत असतात, कार्यकर्तेही अधिक जोमाने काम करत असतात, परंतु त्या त्या ठिकाणी काही अडचणी असतात, काही प्रशासकीय अडचणी असतात किंवा त्या त्या ठिकाणी काही राजकीय काही कोणाशी तरी बोलणं हे अपेक्षित असतं. त्यामुळे अशा वेळेला कोणाशी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका आहेत, एकाच वेळेला सर्व ठिकाणी निवडणुका आहेत. भारतीय जनता पार्टी तसं फार मोठा आणि फार नियोजनबद्ध काम करणारा असा पक्ष असल्यामुळे या सगळ्या प्रक्रियेचा हा खरं तर भाग आहे असं मला वाटतं.
भाऊ, हा ठाण्याचा विषय सुरू आहे. एकीकडे नरेश म्हस्के, एकनाथ शिंदेच्या जवळचे जे सहकारी ओळखले जातात, ते भाजपाला आव्हान देऊ पाहत आहेत. ते म्हणतात की जर भाजपा एक हाती लढायची तयारी करत आहे तर आम्ही सुद्धा थांबणार नाही. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं ते म्हणतात. तर येणाऱ्या काळामध्ये महायुतीतले जे प्रमुख दोन पक्ष आहेत, शिवसेना आणि भाजपा, यांचे अनेक महानगरपालिकांमध्ये उमेदवार एकमेकांच्या विरोधात उभे राहताना पाहायला मिळतील का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आमचे नेते आदरणीय देवेंद्रजींनी ज्या आम्हाला सूचना केल्या आहेत किंवा आम्हाला जे जेवढं कळतं की संपूर्ण महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकांमध्ये ज्या ठिकाणी महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेमध्ये महापौर जे आहेत ते महापौर महायुतीचेच झाले पाहिजेत, ज्या ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी जिल्हा परिषदांमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे सुद्धा महायुतीचेच झाले पाहिजेत आणि ज्या ज्या ठिकाणी नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी नगराध्यक्षही महायुतीचेच झाले पाहिजेत, असं जेव्हा आमचे नेते देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना जे काही समजायला पाहिजे ते आम्हाला समजलं आहे. त्यामुळे आम्ही त्या त्या ठिकाणी काय निर्णय घ्यावे, कशा पद्धतीने निर्णय घ्यावे, असं सगळेच्या सगळं जे आहे ते समजदारपणे कोणालाही कळणार नाही आणि विशेष करून पत्रकारांना कळणार नाही याची दखल घेत या सगळ्या गोष्टी करू.
भाऊ, दीपक केसरकर यांचं विधान आलंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यात युती होणार होती, मात्र तिथले पालकमंत्री आणि काही नेते इच्छुक नव्हते, त्यामुळे युती होऊ शकली नाही.
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचे असणारे सगळे नेते, त्या त्या ठिकाणचे असणारे सर्व लोकप्रतिनिधी यांनी सगळ्यांनी पूर्ण विचार काय करायला हवा की महाराष्ट्राला कशा पद्धतीने महाराष्ट्रातील असणाऱ्या जनतेला आवश्यक काय आहे, कोणत्या दिशेने नेलं पाहिजे आणि महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये जे आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी महायुतीलाच जास्तीत जास्त जागा किंवा त्या त्या ठिकाणचे उमेदवार कसे जिंकून येतील त्यासाठी नक्कीच आशीर्वाद देतील.
तुमचं भर महायुती शब्दावरती पण दिसतोय की प्रत्येक महानगरपालिकेमध्ये महायुतीचा महापौर बसेल, मात्र तुमचे मित्र पक्ष जो शिवसेना आहे त्यांची मात्र विधानं वेगळी दिसत आहेत. ते अनेक वेळा बोलतात की ठाणे असेल, नवी मुंबई असेल, तिथे आमचा महापौर बसेल, शिवसेनेचा महापौर बसेल. या विधानांचं काय करायचं?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, विधान दिल्यानंतर ते प्रत्यक्षात आमच्याशी बोलतात, थोडासा चॅनलचा टी आर पी वाढला पाहिजे म्हणून हे निदान दिलं आहे असं ते म्हणतात. त्यामुळे कसं आहे, सगळं सगळ्यांचं चांगलं चाललं पाहिजे, सगळ्यांना बरं वाटलं पाहिजे म्हणून सगळेजण बोलतात. धन्यवाद.
भाऊ, मागील काही दिवसांपासून
खूप खूप धन्यवाद सर्वांचे, मनपूर्वक आभार.